शासकीय कंत्राटदाराकडे बांधकामाचे 11,39,368 रुपये थकीत असल्याने अमर विजयराव लोखंडे यांनी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात 30 सप्टेंबर 2024 पासून उपोषण सुरू केले आहे. मात्र प्रशासनाने अद्यापही 6 दिवस उलटूनही त्यांच्या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे आपल्याला टोकाचा निर्णय घेण्यास प्रशासनाने भाग पाडू नये असा इशारा अमर लोखंडे यांनी शनिवारी 5 ऑक्टोंबर रोजी दुपारी 2 वाजता बोलताना दिला आहे.
मी अमर विजयराव लोखंडे, राहणार सुशील नगर, राजापेठ, अमरावती. मी 2023 डिसेंबरपासून सरकारी कंत्राटदार राजूभाऊ मुंदडा यांच्याकडे सोनेगाव खर्डा तालुका धामणगाव व शेलुगुंड नांदगाव तालुका नांदगाव खंडेश्वर येथील पुलाचे बांधकाम हे केले आहे. आणि झालेल्या बोलीप्रमाणे की मला होळीपर्यंत होळीचे पेमेंट मिळेल. मी त्याकरता त्यांना होळीचा हिशोब करण्यास सांगितले व माझे बिल मागितल्यास मला कुठलाही पेमेंट आहे नाही, सध्या पेमेंट मी देऊ शकत नाही, माझ्याजवळ पैसे नाही आहे, तुझ्याकडून जे होते ते करून घे. मी त्यांना अशा अर्वाच्य भाषेत मला हे बोलले, त्यामुळे मी त्यांच्या साईटवर काम करणे बंद केले व माझ्या बिलाची मागणी केल्यास त्यांनी राजीव पठाण यांच्याकडून रेतीवाले त्यांच्याकडून मला धमकी दिली. माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंगसुद्धा आहे त्याची. आणि उरलेले पैसे, माझं उरलेलं सेंटरिंगही दिलं नाही. सेंटरिंग मागितलं असता तुझं सेंटरिंग नाही आहे, तुझ्या नावाचा रिपोर्ट देतो असे म्हणून मला धमकवण्यात आले. सदरील सेंटरिंगचे माझ्याकडे आजही बिल तयार आहे. मी त्यांना माझा हिशोब मागून राहिलो, आजही मला देऊन नाही राहिले. मी आज 30 सप्टेंबरपासून मी इथे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात उपोषणास बसलो आहे. अद्यापपर्यंतही मला कुठल्याही प्रशासनाने दखल घेतली नाही, माझा कुठलाही न्याय मिळाला नाही आतापर्यंत. आजचा 6वा दिवस आहे, मला न्याय मिळण्यात यावा ही माझी इच्छा आहे.
किती पैसे थकीत आहे तुमचे?
माझं मी 20 लाखाचं काम केलेलं आहे. त्यांनी मला आतापर्यंत 8,60,000 रुपये दिले अंदाजे आणि माझे 11,39,362 रुपये बाकी आहे व कमीत कमी 2 ते 3 लाख रुपयापर्यंतचं सेंटरिंग मला रिटर्न केलं नाही आतापर्यंत. मला माझं सेंटरिंग मिळण्यात यावं, हे माझं उदरनिर्वाहाचं साधन आहे. मी 6 महिने झाले या व्यक्तीमुळे घरी बसलेलो आहे. मी माझ्या लक्ष्मीचे सर्व दागदागिने गहाण ठेवून मी सर्व जेवढे होळीचे मजूर होते माझ्याजवळ काम करणारे कोरकू मजूर, मी त्यांना होळीच्या 20 तारखेला मी माझे त्यांना पेमेंट करून दिले आणि मी त्यांना त्यांच्या गावाला रवाना केलं. मी आज 6-7 महिने झाले घरी बसून आहे. मला कुठलंही उदरनिर्वाहाचं साधन नाही. मी व्याजही भरून राहिलो आहे आणि मी हताश झालेलो आहे. सध्या या सर्व परिस्थितीत मी परेशान झालेलो आहे. तरी मला आपण न्याय मिळवून देण्यात यावा अशी माझी इच्छा आहे. तरी मला सदरील प्रशासनाने टोकाची भूमिका घेण्यास हे करू नये, नाहीतर मला कुठल्याही प्रकारच्या टोकाची भूमिका घ्यायला लागेल आणि यासाठी काही कमी जास्त झाल्यास सदर प्रशासन जबाबदार राहील. मी 6वा-7वा दिवस आहे, प्रशासन कुठली दखल घेऊन नाही राहिले, कोणी नाही आले, कुठले आमदार नाही आले, कुठले खासदार नाही आले. मी इथंच एकटा पडलेला आहे. आज 6वा-7वा दिवस आहे माझा, मी एकटा पडला आहे. कुठलाही विचार नाही करून राहिले प्रशासन माझा.